Jejuri च्या खंडेरायाच्या दर्शनासाठी आता विशिष्ट ड्रेसकोड असणार आहे. Jejuri च्या विश्वस्त मंडळानं हा निर्णय घेतलाय. मात्र या निर्णयाला आता विरोध होतोय. हिंदुत्ववादी सरकार सत्तेत आल्यापासून भक्तांवर असे निर्णय लादले जात असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे ड्रेसकोडचा निर्णय मागे घेण्याची मागणी होऊ लागली आहे. बघूया.
Jejuri च्या खंडेरायाच्या दर्शनासाठी ड्रेसकोड, देवस्थानच्या निर्णयाला कडाडून विरोध. ड्रेसकोडचा निर्णय मागे घेण्याची मागणी. Maharashtra चं कुलदैवत असणाऱ्या khandoba देवाच्या दर्शनासाठी jejuri गडावर येणाऱ्या भाविकांसाठी ड्रेसकोड लागू करण्यात आलाय. ड्रेसकोडसाठी नियमावलीही जाहीर केली आहे. यापुढे मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणं आवश्यक असेल. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल असा निर्णय श्री मार्तंड देवसंस्थान Jejuri च्या विश्वस्त मंडळानं घेतला. पुरुष आणि महिला भाविकांना मंदिरात कमी कपड्यात प्रवेश मिळणार नाही असंही स्पष्ट केलंय. फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडा, शॉर्ट स्कर्ट किंवा तत्सम कपडे घालून देवदर्शनाला गडावर येण्यास मज्जाव केला जाणार आहे.
खरं तर आपण जेव्हा देवाला येतो त्यावेळेस एक आपल्या मनामध्ये एक श्रद्धा भावना असते, कुठेतरी आपण देवासाठी आलो आहे की मग आपल्या मनामध्ये कुठेतरी भावना असली पाहिजे. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा देवसंस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करत आहे सर्व भाविकांना, म्हणजे प्रथमतः आम्ही विनंती करतोय की आपण सर्वांनी आमच्या ह्या ज्या वस्त्रसंहितेला आपण सर्वांनी समर्थन द्यावे आणि ज्या ज्यावेळेस आपण khandoba देवाच्या दर्शनासाठी याल त्यावेळेस मंगल परिवेशामध्ये नक्की यावे. तोकळे कपडे, कुठलेही गुडघेच्या खाली असणारे कपडे सर्व पुरुष महिला वर्ग हा नियम सर्वांसाठी इथं लागू करण्यात आलेला आहे.
सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी ड्रेसकोड लागू करण्याच्या jejuri देवस्थानच्या निर्णयाला कडाडून विरोध केलाय. हिंदुत्ववादी सरकार सत्तेत आल्यापासून भक्तांवर असे निर्णय लादले जात आहेत. Jejuri च्या khandoba देवस्थाननं घेतलेला निर्णय चुकीचा आहे अशी टीका देसाई यांनी केली आहे. jejuri देवस्थाननं हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी देखील तृप्ती देसाई यांनी केली आहे.
त्यांनी सांगितलं की गुडघ्याच्या वरचे जे आहेत ते तोकडे कपडे घालू नये. असे कपडे कुणीही मंदिरात जाताना घालत नाही. उलट तिथले पुजारी जे आहेत ते बन्यांवर जे आहेत ते पूजा करत असतात. तोकडे कपडे म्हणजे गुडघ्याच्या वर अशी जर व्याख्या असेल तर अनेक शेतकरी जे आहेत ते खाकी हाफ पॅन्ट गुडघ्याच्या वर घालतात आणि तो त्यांचा दररोजचा पेहराव आहे. मग त्या शेतकऱ्यांना विरोध केला जाणार आहे का? किंवा आपण जर बघतो तर नागासाधू हे कपडेच घालत नाहीत, मग नागासाधू सुद्धा जे आहेत ते मंदिरामध्ये येऊ शकत नाहीत का? त्यांना प्रवेश दिला जाणार नाहीये का? khandoba देवस्थान ट्रस्टने अशा पद्धतीनं जबरदस्तीचा निर्णय जो आहे तो भक्तांवर लादू नये.
मंदिराच्या ड्रेसकोडवरनं कायम चर्चा होत असते. आता jejuri देवस्थाननं khandoba च्या दर्शनासाठी विशिष्ट ड्रेसकोड लागू करण्याचा निर्णय घेतलाय. विरोध झाल्यानंतर आता jejuri देवस्थान हा निर्णय बदलणार का याकडे लक्ष लागलंय. जावेद मुलानी, Zee 24 Taas, Jejuri.